नमस्कार मंडळी, मी मानसी, तुम्हा सगळ्यांचं एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओची सुरुवात ना अशी भाज्या साफ करण्यापासून झाली. संडेला बरीच काही ना काही भाजी घेऊन आलेली आहे, तर ते सगळं साफ करून नीट व्यवस्थित ठेवून द्यायचं होतं, कारण आता भाज्या पण इतक्या महाग झाल्या आहेत ना की विचार करून घ्यावी लागतात की कुठची भाजी घ्यायची. त्यात पालेभाज्यांचेही दर बरेच वाढले आहेत आणि एकंदर सगळ्याच भाज्या म्हणजे मला वाटतं चाळीस रुपये च्या पावच्या खाली कुठे भाजी आहेच नाही. काय काय ठिकाणी पन्नास साठ रुपये असाही दर झाला आहे भाजीचा. सगळ्या भाज्या साफ केल्या व्यवस्थित आणि फ्रीजमध्ये व्यवस्थित ठेवून दिल्या. त्यानंतर ना माझा दिवस पण सकाळी चहाने सुरू होतो आणि संध्याकाळी पण चहानेच मला जेवणाला किंवा कामाला सुरुवात करावी अशी वाटते. खूप वेळा प्रयत्न केला मी चहा सोडावी म्हणून, पण माझ्याने काय चहा सुटली जात नाही. बरेच दिवस असं ट्राय केलं की आज नको चहा प्यायला, पण तो दिवस ना की माझा खूप असा खराब जातो, चिडचिड होते, मूड स्विंग्स होतात, काही कशात मन नाही लागत. मग चहा पिला ना की एकदम छान मस्त वाटतं. म्हणून आता ठरवून ठेवलं आहे की काही झालं ना तरी दोन वेळेचा अर्धा अर्धा कप चहा प्यायचाच आणि त्याच्यामध्ये चहामध्ये कॉम्प्रोमाइज नाही करायची, कारण आपल्याला जर हॅप्पी राहायचं असेल ना तर आपल्या काही सवयी ज्या वाईट असतील पण त्या आपल्याला फॉलो केल्याच पाहिजे, कारण नाहीतर मग बऱ्याच गोष्टीचा त्याच्यावर परिणाम होतो. आता जे हे चेहऱ्याला मी आयसिंग करते ना, तर ह्याच्यामध्ये मी माझ्या गॅलरीतलेच गुलाब ठेवलेलं त्या आईस बॉक्समध्ये आणि पाणी ओतून रात्रभर ठेवून दिलं आणि मग नंतर मग असं छान असं चेहऱ्याला आयसिंग करून घेतलं. हल्ली आपण जास्त मोबाईल बघतो किंवा मग काम करणारी लोकं कॉम्प्युटर स्क्रीनवर असतात, तर त्यांच्यासाठी ना हे असं आयसिंग करणं फार चांगलं आहे. डोळ्यां डोळे बंद करून डोळ्यांनाही करावं, फार छान मस्त वाटतं, रिफ्रेश वाटतं आणि चेहऱ्याला किंवा डोळ्यांना सूज वगैरे असेल ना तरी पण एक त्याच्याने ते कमी होऊन ना चेहऱ्याला एक वेगळाच ग्लो येतो. नक्की एकदा ट्राय करून बघा, मस्त तुम्हालाही छान वाटेल. मसाल्याचा डबाही बऱ्याच दिवसापासून फिल करायचा होता, तर तोही करून घेतला, साफ करून. एकदा मसाल्याचा डबा पूर्ण व्यवस्थित भरून घेतला ना की मग एक दीड महिना काही बघायचं टेन्शन राहत नाही. सामान आणलेलंच होतं घरात. आता आमच्या इथेच जवळच सुपर मार्केट आहे, तिकडनंच मी घेऊन येते. डीमार्टला तीन चार महिन्यातून एकदा जाते, कारण डीमार्टला गेलं ना तर नको असलेल्या गोष्टी पण आपण घेऊन येतो आणि मग त्या तशाच पडून राहतात, म्हणून मी जास्त डीमार्टला जात नाही. कारण आपण एक बजेट ठरवलेलं असतं, चल आपण हजार दोन हजाराचं सामान घेऊ किंवा दीड हजाराचं घेऊ, पण आपल्यानंतर मग बाहेर निघताना बिल अगदी पाच हजाराचं होऊन जातं. म्हणून मग मी हल्ली डीमार्टला जायच्या भानगडीत पडतच नाही की बल्कमध्ये सामान घ्यायचं असेल ना काही तरच डीमार्टला जाते, आणि ते पण तीन चार महिन्यातून एकदा वगैरे असं कधीतरी. नाही तर आमच्या इथे जवळ सुपर मार्केट आहे, तिकडनंच मी सगळं सामान घेऊन येते आणि सगळं छान मिळतं.
क्वालिटी क्वांटिटी पण छान असते. तर आजचा हा व्हिडिओ आहे ना तो मी अगदी छोटा बनवला आहे, कारण बरीच कामं होती. तर म्हटलं मी हे चॅलेंज घेतलंच आहे की मला एक महिना न चुकता रोज व्हिडिओ टाकायचेच आहेत व्लॉग. तर म्हटलं बघू आपल्याला कसं पॉसिबल होतं आहे ते. आणि मोठा व्हिडिओ बनवणं माझ्या ह्याच्याने झालं नाही, म्हणजे शूटिंगच मी करू शकली नाही. तर मग म्हटलं जे आहे जेवढं आहे तेवढंच आपण पोस्ट करू, जे आपले डेली व्ह्युअर्स आहेत त्यांच्यासाठी. तर हे मी सध्या चॅलेंज घेतलं आहे की एक महिना मला व्लॉगिंग व्हिडिओ बनवायचे आहेत यूट्यूबसाठी. आता मी तशी कामामध्ये परफेक्ट आहे, म्हणजे बऱ्यापैकी गोष्टी जर मी ठरवल्या ना तर त्या करतेच, म्हणजे काही झालं तरी एनिवे. पण सध्या मी ब्ल्यू माझ्या यूट्यूबकडे मी बराच दुर्लक्ष केला, ते सिरियसली घेतलं नाही किंवा मी व्हिडिओ बनवले तर त्याच्यामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन केली नाही, म्हणून मी मागे राहिली. नाहीतर माझंही यूट्यूब चॅनल छानपैकी ग्रो झालं असतं. कुठचंही काम करताना त्याच्यामध्ये कन्सिस्टन्सी खूप मॅटर करते. म्हणजे एखादी गोष्ट जर आपण डेली करत असू ना तर त्याच्यामध्ये आपण परफेक्ट होतो किंवा मग त्याच्यामध्ये यश मिळण्याचे चान्सेस आपल्याला बऱ्यापैकी असतात. आता यश अपयश हे आपल्या नशिबावर काही ठिकाणी डिपेंड आहे असंही मला वाटतं, कारण मी ह्या गोष्टी मानते प्रचंड की नशीब, कर्म ह्या गोष्टींना मी तेवढंच मानते. हां, पण कष्टाला पर्याय नाहीत, आपण कष्ट करणंही तेवढंच गरजेचं आहे, तरच तुम्हाला तुमचं नशीब साथ देईल. हे मसाल्याचा डबा छान फिल करून झाल्यानंतर मी मग इथे एक शेंगदाण्याची चटणी बनवून घेतली. अगदी सोपी अशी पटकन होऊन जाते चपाती वगैरे खायला किंवा भाताबरोबर खायला. तर हा आजचा एक छोटासा व्हिडिओ मी बनवला आहे, तो तुम्हाला कसा वाटतो मला नक्कीच कमेंट करून सांगा. तुम्ही जर माझे डेली व्ह्युअर्स असाल, व्हिडिओ बघत असाल आणि तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर मला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईकही करत जा. चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा. उद्या परत एकदा भेटेन अशाच एका नवीन आणि छानशा व्हिडिओसह. बाय, काळजी घ्या.